चाळीसगाव शहर पोलिसांनी अतिशय कौशल्याने आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने मोठा अपहार उघडकीस आणलाय. फिर्यादी प्रशांत सुधाकर गोल्हार, राहणार खरजई नाका, चाळीसगाव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 100 क्विंटल कापूस किंमत 7 लाख रुपये धसा, गुजरात येथे विक्रीसाठी पाठविण्यात आला होता. मात्र आयशर वाहनावरील अनोळखी चालकाने बनावट नंबर प्लेट MH 41 AU 5954 लावून गाडीचा वापर केला आणि माल अपहार केला. पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी यांच्या नेतृत्वाखाली तांत्रिक विश्लेषण करून आरोपीचा शोध घेण्यात आला. तपासात निष्पन्न झाले की आरोपीने वापरलेला मोबाईल फोन नाशिकमधील एका भिकाऱ्याकडून चोरी करण्यात आला होता. तसेच तपास चुकवण्यासाठी फोन गुजरातमध्ये टाकण्यात आला होता. पोलिसांनी व्यावसायिक कौशल्य वापरून आरोपी नामे दीपक नामदेव बागुल, वय 35, राहणार विद्यानगर, नाशिक याचा शोध घेतला आणि त्याला अटक करण्यात आली. पोलिसांनी आरोपीकडून अपहार केलेला संपूर्ण 100 क्विंटल कापूस, विक्रीतून मिळालेले 7 लाख रोख रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेले वाहन MH 41 AU 2324 जप्त केले. तपासादरम्यान आरोपीने कापूस सिल्लोड येथील जिनिंगमध्ये विकल्याचे निष्पन्न झाले. यासाठी त्याने वाहनावर बनावट नंबर प्लेट MH 10 CK 0591 लावली होती. पोलिसांनी बनावट नंबर प्लेटही जप्त केली आहे. आनंद गांगुर्डे, India Sting news, Chalisgaon.